बेसिक बऱ्याच मुलींना किंवा स्त्रियांना पाळीच्या अगोदर पोटात दुखतंय, कंबर दुखते, हा त्रास बराच जाणवतोय. तर आयुर्वेदानुसार बऱ्याच स्त्रियांना बरेच दिवस मलावष्टंभाची तक्रार असते. म्हणजे तर रुक्षता कशामुळे होती? म्हणजे मुलींना हल्ली फास्ट फूड जास्त खायची सवय आहे. तर त्याच्यामध्ये आयुर्वेदाची ट्रीटमेंट अशीच असते की सगळ्या साईडनं तुम्ही स्नेहाचा वापर करा. म्हणजे अगोदर 4-5 दिवस घेतलं तर ही तक्रार कमी होते. म्हणजे कणकण येते, ताप येते, काय खायची इच्छा होत नाही, डोकं दुखतंय, चक्कर येते, हे त्याच्यामध्ये थोडंसं सुंठ घालून गरम पाणी. अजून एक असते की whitedischarge होतोय, म्हणजे पिरियड्सच्या अगोदर whitedischarge होतोय किंवा पिरियड्समध्ये होतोय किंवा त्यानंतर पण होतोय. त्याच्यामध्ये विरेचनाची मदत होते. लोकल ट्रीटमेंट म्हणून योनी धावन, धूपन अशा ट्रीटमेंट्स आयुर्वेदात सांगितल्या. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाळीच्या वेगवेगळ्या ज्या तक्रारी होतात त्याच्याविषयी अजून जाणून घेऊ. सगळ्यात बेसिक बऱ्याच मुलींना किंवा स्त्रियांना पाळीच्या अगोदर पोटात दुखतंय, कंबर दुखते, हा त्रास बराच जाणवतोय. म्हणजे काही जणांना तर त्या दरम्यान अजिबात काही करता येत नाही, झोपून राहायला लागते किंवा अगदी गडागडा लोळण्या इतक्या वेदना होतात. तर या सगळ्याला काय कारण आहे? तर आयुर्वेदानुसार बऱ्याच स्त्रियांना बरेच दिवस मलावष्टंभाची तक्रार असते, म्हणजे पोट साफ नाही होत व्यवस्थित आणि गर्भाशय, पक्वाशय हे सगळं जे आहे जिथं मल तयार होतोय आणि जिथं गर्भ धारणा होते, निष्क्रमण होते, ह्या सगळ्या गोष्टी अपानवायूच्या क्षेत्रात असतात. आणि जेव्हा बरेच दिवस पोट साफ होत नाही तेव्हा अपान बिघडतोय आणि त्याचं कारण रुक्षता जास्त असणं हे पण असू शकते. तर रुक्षता कशामुळे होती? म्हणजे मुलींना हल्ली फास्ट फूड जास्त खायची सवय आहे किंवा ड्राय सगळं खाल्लं जाते, जेवताना पण टोचून टोचून खाल्लं जाते, त्याच्यामध्ये तूप नसते व्यवस्थित, तेल वापरलं जात नाही, त्या सगळ्यामुळे जो कोरडेपणा येतोय त्यामुळे हे सगळं होतंय. तर त्याच्यामध्ये आयुर्वेदाची ट्रीटमेंट अशीच असते की सगळ्या साईडनं तुम्ही स्नेहाचा वापर करा. म्हणजे तुम्ही वरून त्यांना तूप तेल देऊ शकताय, एरंडल तेल जर अगोदर 4-5 दिवस घेतलं तर ही तक्रार कमी होते. शिवाय फार रुक्षता असेल तर अनुवासन बस्ती देऊ शकताय. एक आठवडा आधीपासून तेलाची बस्ती देणं, गरज असल्यास काढाचं बस्ती देणं, या सगळ्यांना हे व्यवस्थित मॅनेज होऊ शकते. दुसरी एक तक्रार असते की ताप आल्यासारखं वाटतंय, म्हणजे कणकण येते, ताप येते, काय खायची इच्छा होत नाही, डोकं दुखतंय, चक्कर येते, ह्या सगळ्याला कारण अपचन असते. त्यामुळं त्या दरम्यान जर तुम्हाला तसं होत असेल तर आहार हा अतिशय हलका असला पाहिजे. खाण्यामध्ये अशा काही गोष्टी नाही पाहिजेत ज्या फार तिखट आहेत, फार मसालेदार आहेत, त्याच्यामुळं रक्त खराब होऊन पण ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि वात प्रकोप होतोय त्याच्यामुळं हे सगळं वाढते.
तर मग जेव्हा ताप येतोय तेव्हा लंघन ही ट्रीटमेंट सांगितली, म्हणजे जेवण नाही करायचं. अशा वेळी पिरियड्समध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की 100 101 पर्यंत ताप येतोय, काय खायची इच्छा होत नाही, तेव्हा अतिशय हलका आहार घ्यायला पाहिजे. म्हणजे भाताची पेज, मुगाचं कढण, हे त्याच्यामध्ये थोडंसं सुंठ घालून गरम पाणी हे पिणं, शिवाय पोटाला शेकणं, सगळ्या सांध्यांना शेकणं, ह्याच्यामुळं जे काय तापाची अवस्था आहे, जो आम पचलेलं नाही शरीरात, ते पचायला मदत होते आणि त्याच्यामुळं रिलीफ मिळतोय. जर तुम्हाला या सगळ्यात पित्ताचा पण त्रास होत असेल तर ह्या ट्रीटमेंटमध्ये थोडा बदल करायला लागतोय. म्हणजे चंदन, वाळा, नागरमोथा अशी थंड औषधं तेव्हा वापरायला लागतात. अर्थात हे सगळं तुम्ही घरी करायचं नाहीये, त्यासाठी जवळच्या वैद्याला भेटायचंय आणि आयुर्वेदानुसार प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायची. म्हणजे कोणतीही नुसकेबाजी करून तात्पुरतं पेनकिलर घेऊन हे सगळं कमी करण्याचा प्रयत्न नाही करायचा. प्रॉपर ट्रीटमेंट घेतल्यानंतर या सगळ्या तक्रारी व्यवस्थित ट्रीट केल्या जाऊ शकतात. अजून एक असते की whitedischarge होतोय, म्हणजे पिरियड्सच्या अगोदर whitedischarge होतोय किंवा पिरियड्समध्ये होतोय किंवा त्यानंतर पण होतोय. याच्यामध्ये बऱ्याचदा त्या स्त्रिया ज्या व्यायाम नाहीत करत, भरपूर कफाचा आहार घेतात, त्यांच्यामध्ये लोकल योनिगत कफाचा स्राव जास्त होतोय आणि तिकडं पांढरट असं द्रव सिक्रेट व्हायला चालू होतोय. बऱ्याचदा तिकडच्या भागाला सूज असते, गर्भाशयाला सूज असते, त्याच्यामुळे हे सगळं होत असते. आणि तिकडं कधी कधी खाज आल्यामुळं खाजून तिकडं जखमा पण होऊ शकतात किंवा दाह होऊ शकतोय, म्हणजे जळजळ होते त्या भागाला. ह्या सगळ्याला कारण आहे तुमच्या शरीरात जे काही कफ पित्तामुळे झालेलं डिस्टर्बन्स आहे. तर त्याच्यामध्ये पण प्रॉपर ट्रीटमेंट घेणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये विरेचनाची मदत होते. लोकल ट्रीटमेंट म्हणून योनी धावन, धूपन अशा ट्रीटमेंट्स आयुर्वेदात सांगितल्यात, ज्याच्यामध्ये अशा औषध वनस्पती असतात त्रिफळासारख्या, ज्या तिकडचं सगळं इन्फेक्शन जे काय असेल ते क्युअर करून एक स्वच्छ योनी निर्माण करायला रिस्पॉन्सिबल असतात. शिवाय तुम्ही आहारात जे काही चुकीचं करताय ते पण चेंज करण्याची तेव्हा गरज असते. याच्यामध्ये आयुर्वेदात चंद्रप्रभा, त्रिफळा गुग्गुळ, गोक्षुरादी गुग्गुळ असे वेगवेगळे औषधं सांगितले जी चांगली मदत करतात. याशिवाय अशोकारिष्ट, दशमूलारिष्ट ह्या औषधांचा पण चांगला उपयोग होतोय. पण ते सगळं तुम्ही घरी नाही करायचंय. म्हणजे कोणताही प्रॉब्लेम जर तुमच्या पिरियडशी रिलेटेड आहे तर त्याच्यासाठी 2 ते 3 महिने प्रॉपर ट्रीटमेंट घेऊन, जर तुम्हाला शोधनाची गरज आहे तर वमन विरेचन बस्तीसारखे शोधन करून आणि आतून औषधं घेऊन 2-3 महिन्यात तुम्ही कुठलाही त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम व्यवस्थित रिझॉल्व्ह करू शकताय. त्यामुळं जर तुम्हाला अशी कोणतीही तक्रार असेल तर जवळच्या वैद्यांना भेटा आणि आयुर्वेदामध्ये जी बेस्ट ट्रीटमेंट सांगितली ती करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटला तर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशीच आयुर्वेदाविषयी शास्त्रोक्त माहिती घेऊन येईपर्यंत धन्यवाद.